नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण आज आहात माझ्या शेतामध्ये. मी ज्ञानेश्वर रघुनाथ सुरवसे, देवगाव, तालुका वडवणी, जिल्हा बीड, महाराष्ट्र. आपण आज पाहणार आहोत ऊसाचा एक नवीन वाण, फुले ऊस 13007. हा ऊस 265 आणि 254 या दोन वाणांपासून संकर करून तयार झालेला वाण आहे. ह्या वाणाच्या खूप काही चांगल्या गोष्टी आहेत, त्या आपण या ठिकाणी जाणून घेऊ. हा ऊस म्हणजे फुटव्यासाठी खूप जबरदस्त आहे. ह्या ऊसाला एवढा फुटवा आहे की हा फुटवा आपल्याला माती लावून बांधणी करून आपल्याला तो दाबावा लागतो, इतका फुटवा या ऊसाला आहे. त्याचबरोबर या ऊसाला दुसऱ्या तिसऱ्या वर्षी म्हणजे 4-5 वर्षसुद्धा याचा खोडवा घ्यायला एक नंबर ऊस आहे हा. आणि ह्या ऊसाचे अजून दोन गुणधर्म इतके चांगले आहेत. त्याच्यापैकी एक गुणधर्म म्हणजे हा ऊस पाण्याचा ताण सहन करतो. या ऊसाला जर उन्हाळ्यामध्ये पाणी जर थोडंसं लांबलं तरी पण हा पाण्याचा ताण सहन करतो. आणि दोन पाण्याच्या पाळीमध्ये जर अंतर आपलं जर वाढलं तर त्यालासुद्धा या ऊसाला जास्त काही परिणाम होत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा ऊस लवकर पडत नाही, त्याच्यामुळं हार्वेस्टिंगसाठी चांगला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो याचं फुटव्याचं प्रमाणसुद्धा खूप चांगलं आहे. हा आपण एप्रिल महिन्यात लावलेला प्लॉट आहे आणि याचा गुण म्हणजे या वाढीचा वेग खूप आहे या ऊसाला. बाकीच्या इतर वाणांपेक्षा हा खूप फास्ट गतीनं वाढतो. फुले ऊस 13007 आपण या ठिकाणी पाहू शकता माझ्या शेतामध्ये. आपण याचा जर जास्त माहिती पाहिजे असेल तर याचा डिटेलमध्ये व्हिडिओ घेऊन येणार आहोत. आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, तुम्हाला डिटेलमध्ये या ऊसाचा आणि इतरही काही वाणांचे आपल्याला माहिती या ठिकाणी मिळेल.